जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस मिट्टी से बनता है बारूद उसे स्टार हणम्या कहते हैं. naad करायचा, हम्म, असा करायचा सगळ्यांनाच घाम फुटला पाहिजे, त्याला म्हणायची दहशत. आता ही दुसानी चौसाची sharyat सुटलेली आहे आणि याच्यामध्ये आपला जो पिवळा कलर जो खोंडांचा आहे ती गाडी आपली स्टार हणम्याची ही दोनला पळती आहे. ॲक्च्युली या बैलाचं खासियत अशी आहे की गाडी सुटतानाही एकलाच पळते आणि जाऊन माघारी फिरून येऊस तरी एकलाच पळते. याची खासियत ही आज ही आज तुम्हाला दिसते आहे की सुट्टी नाही, मग कोणी असो. कसं मैदानावर पाय ठेवल्यावर maidan नुसतं थरथरतं.
त्यातली मोठमोठी maidan म्हणजे रुस्तुम हिंद केसरी चंद्रहार दादा पाटील यांच्या आयोजनानं देशांच्या माळा माळ भरलं आणि हे सोन्याचे दिवस आलं. maidan तुम्ही करेक्ट पार पाडा.
naad करायचा पण तळातनच करायचा, असा करायचा मट्या मट्यांना घाम फुटला पाहिजे. आज हत्यार जर बाहेर काढलं ना, आज ठिणगीचा आहे ठिणगीचा. आणि आज मैदानावर तर बसते आज घोडा आणि maidan काय असते आणि त्याची झलक काय असते शर्यतीची, आज लाईव्हमध्ये तुम्हाला पाहाय पाहायला मिळेल. हा भाऊंचा खोंड आणि आजपर्यंत ह्या खोंडाची खासियत आहे की दिवसात दोन दोन पट्ट केले ते, परंतु एक दोन तीन तिन्हीच्या आतमध्येच नंबर. आणि त्याची झलक ही तुम्हाला मी आता नंबर याच्या अगोदरच देतोय आणि नंबर आल्यानंतर मग काय धुळलाच आहे, नुसता धुळलाच आहे. अगदी हे आज भाऊंची जोड आहे आज. आणि या जोडीची खासियत अशी आहे की जाईल तिथं घासून नाही ठासून हाणतंय. आज ह्या पट्ट्यावर आज भाऊंचाच खेळ आहे. आज तुम्हाला आज नवीन सगळं काही पाहायला मिळेल आणि लाईव्ह शर्यत काय असते त्याची झलक आज तुम्हाला बघायला मिळेल.
ही गाडी आता मी झोपत आहे आणि स्टार हणम्याची काय दहशत असते ते आता तुम्हाला लाईव्ह मध्ये पाहायला मिळेल. आजपर्यंत तुम्ही नुसतं नाव ऐकलंय, पण त्याची दहशत काय आहे ते आज तुम्हाला लाईव्ह मैदानावरती स्टार हणम्याची दहशत तुम्हाला दिसून येईल.
आज दुसानी चौसामध्ये आज खरा खैंदूळ आहे आणि दहशत करायची तर जिथं सगळ्यांची सिस्टीम बंद होईल तिथूनच आपण सिस्टीम चालू करायची. करेक्ट असल्यामुळं आज सगळे maidan अगदी गाडी अगदी चेक करूनच मैदानावरती गाड्या सगळ्या सोडत आहेत. टोटल गाडी चेक करून आणि maidan हे रास्तच होईल. आता हात या दुसानी चौसामध्ये अगदी खूप गाड्या आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आता आपला फोन पळणार आहे. त्याच्या गाड्या पाहता अगदी तंग आहेत दुसानी चौशामध्ये. आणि घोडा आणि maidan आणि धुळा काय असतोय हे लाईव्ह maidan तुम्हाला आता पाहायला मिळेल.
ह्या जे तुम्ही पाहताय या दुसरा चौसाच्या गाड्या सगळ्या अगदी उभा केलेल्या आहेत. खूप गाड्या असल्यामुळं एकामागे एक आता उभा करायची वेळ आलेली आहे. आणि याच्यामध्ये आज भाऊंचा स्टार हणम्या त्याची दहशत काय असते हे आता तुम्हाला थोड्याच वेळात लाईव्हमध्ये पाहायला मिळेल. जे वारकऱ्यांची पंढरी म्हणून जे ओळखलं जातं ते पंढरपूर आणि शेतकऱ्याची पंढरी म्हणून ओळखलं जातं ते म्हणजे sharyat. आणि आज मानाची गवाण केसरी तुम्ही जे पाहत आहात याच्यामध्येच भाऊंचा स्टार हणम्या. आणि ही आता भाऊंची गाडी ही एकलाच दिसते आहे. जी पोपटी कलर आहे तो आपल्या गाडीचा कलर आहे बैलांचा, आणि हा एकला गाडी पळते आहे. ॲक्च्युली दोनला गाडी पळते आहे.
याला म्हणायचं भाऊंचा हणम्या. naad असा करायचा की सगळ्यांना घाम फुटला पाहिजे, ते पण कसा खास. नुसतं नावच नाही, हवा टाईट करायची आपली ताकद पण आहे. जमिनीलाही कळलं नाही पाहिजे वरून काय चाललंय, हवेलाही अंदाज नाही आला पाहिजे पुढून काय येतंय. नुसता मैदानावर पाय ठेवला ना जमीन बी थरथरली पाहिजे. याला म्हणायची स्टार हणम्याची दहशत.
जी मजा ही गाडी चालवायला आहे अशी मजा कुठल्याच गाडीत येणार नाही. मग थार असो नाहीतर फॉर्च्युनर असो, बिनब्रेकची गाडी चालवायला फक्त आणि फक्त शेतकऱ्याचं काळीज लागते.
जिथून सगळी सिस्टीम लूज पडेल ना तिथूनच खरा आपला खेळ चालू होतो. ते पण कसा थाप टाकून.
डाव कसा घातीनं घातीनं झाला पाहिजे. हम्म. naad करायचा पण असं करायचा थरार झाला पाहिजे, थरार. देखी है झलक तेरी हंसते दिल तारों में, देखी है झलक तेरी हंसते दिल तारों में, तुमसा कोई गवान केसरी नहीं इस दुनिया के बहारों में, ओनली sharyat.
अजून गाड्या माग पळते जाऊ काय.
फुले आहेत तुमच्यासाठी, फुले आहेत तुझ्यासाठी, काठे मात्र मी होईन. सुंदर वाट तुमच्यासाठी, आडमार्गाने मी येईन. शर्यत सारी तुमच्यासाठी, फक्त निशान घेईन मी फक्त तुमच्यासाठी. जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस मिट्टी से बनता है बारूद उसे स्टार हणम्या कहते हैं.
ज्याच्यात खरा दम असतो ना तोच माणूस maidan चालू व्हायच्या अगोदर हुकमे का एक दोन तीन या नंबराची भाषा करत असतो.
नाही, आपली गाडी मोडून देत नाही मागच्या गाड्या. खरा क्रॉस लागलेला आता.
आणि आज त्याची झलक तुम्हाला जे दिसत्या ते अगदी स्टार हणम्या हा एकलाच पळतोय. पाहूया आता कच्चा पण जवळ आलेला आलेला आहे आणि maidan अगदी रास्त होतंय.
आणि ही भाऊंची गाडी तुम्ही जे पाहतात अगदी इथं खरी खणपण उठलेली आहे.
नो मेजरिटी, नो दांडगावशाही आणि काहीच नाही.
मैदानावरती नंबरानंतर गाड्या चाललेल्या आहेत.
फक्त आणि फक्त बैलांच्या अंगच्या काट्यावर जो पळ आहे तो तुम्हाला दिसतो आहे.
आणि हा जो गट उभा आहे हा सगळा गट अगदी आदत गट अगदी आता थोड्याच वेळात सुटणार आहे.
आणि ती
अगदी गाड्या सगळ्या लाईनीमध्ये उभा केलेल्या आहेत. आणि ही मानाची गवाण केसरी आता अगदी तुम्ही पाहणार आहात. ही मानाची गवाण केसरी आदत गट अगदी हा सुटलेला आहे.
maidan बी तुमचं आणि इलाका बी तुमचा, पण मैदानावर दहशत स्टार हणम्याची.
हा आदत गट अगदी
naad केला, सगळ्यांचा घोळ केला, पण कसा हात टाकून. ज्या दिवशी मैदानावर वादळ घोंगावल ना
गट अगदी चार क्रॉस दिसतोय, तिथून अगदी ह्या गाड्या आता माघारी वळणार आहे.
त्या दिवशी मट्या मट्यांचा घोळ झालेला असेल.
अगदी तुम्ही जे पाहता आहात अगदी
naad करायचा पण असा करायचा मट्या मट्यांना घाम फुटला पाहिजे नाही. याला म्हणायचं हौसला मोल. आपलंही असंच तत्व आहे.
अगदी हा आदतच्या गाडीचा
नाव घेतलं ना काळीज पण हललं पाहिजे नाही. असं maidan आणि अशीच चुरस बाकी तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही. जी बी भेटणार ती बी भाऊंच्या चित्रफितीमधून भेटणार आणि ती पण पहिल्यापासून लास्टपर्यंत.
दोन तीन ला क्रॉस लागलेला आहे. अगदी गाडी अगदी घासून आलेली आहे.
हम्म, नुसता हवाई दणका.
आणि हा उठलेला क्रॉस दोन आणि तीन साठी पाहूया. गाडीसारखी मारासारखी घासाघाशी उठलेली आहे. आणि आता जनरल गट हा सुटलेला आहे. आणि तुम्ही जे पाहताय हा जनरल गट अगदी वाऱ्याच्या वेगानं हे sharyat चालू आहे. पब्लिक खूप असल्यामुळं अगदी हवा टाईट sharyat.
जीता हूँ तुम्हारे लिए, जीता हूँ तुम्हारे लिए, मर के भी यही हाल होगा. जरा कफन उठा के देख, फोटो पे maidan का ही नाम होगा. ओनली sharyat. कहने को तो उनके सर पे ऐसा कौन सा ताज नहीं, ऐ कहने को तो उनके सर पे ऐसा कौन सा ताज नहीं, लेकिन ऐसा कौन सा दिल है कि उस पर बाहू का राज नहीं.
आणि आता जनरल फायनल गट अगदी अजून काही मागेही गाड्या आहेत.
अगदी फायनल गट आहे हा, जनरल गट. याला म्हणायची गती आणि याला म्हणायचं स्पीड. या स्पीडला कुठली गाडी टिकणार नाही, एवढ्या जोरात हे स्पीड आहे. हेलिकॉप्टरच आहे ना एकला? कुठूनच गाडी आल्या राव हेलिकॉप्टर.
यासाठी केला होता अट्टास. बंडाभाऊ हसबे यांची स्वतः घरची जोडणा तीन नंबरला आलेली गाडीवान होता तुकाराम हुलगे. दोन नंबरला आलेली गाडी राजूदादा पाटील फुलवेकर यांचा उगवता तारा ब्रेक फेल पैसा. आणि एक नंबरचा मानकरी ठरला तो म्हणजे बाळदादा हजारे शिरूरकर यांचा हुप्पी एक्का आणि कळंबा डेंजर सुमऱ्या. गव्हांचा सलग तीन वर्ष नंबर केलेला बैल म्हणजे तो हेलिकॉप्टर बैजा. हॅट्रिक केली वाघानं. मालकाच्या जिद्दीला बैल पेटून उठला आणि बैलानं हॅट्रिक केली. अक्षयवाडी दुसरा चौथा गट, गट क्रमांक दोन नंबर एक अक्षय पाटील.
नाद केला पण धूरच काढला.
कसं हत्यार एवढा बाहेर काढलं नाही. उहुं.
नंबरच.